उपस्थित धनंजय देशमुख संतोष अन्ना देशमुख यांचे बंधू आणि सर्व पक्ष सामाजिक संघटनेचे नेते पदाधिकारी आणि जालन्यातील अठरा पकड जातीचे बहुजन भीमसैनिक लवजी सैनिक सर्वांना जय शिवराज जय बोलण्याआधीच एवढ्या अटी घातल्या घटना अतिशय संवेदनशील आणि आयोजकांनी ज्या अटी घातल्या त्या आम्हाला जा मान्य की घटना चिवडी गंभीर आहे की आज हा पाचवा मोर्चा आहे महिना झालाय एवढी संवेदनशील घटना पाचवा मोर्चा महिना झालाय <stopped bastios> तरी या घटनेचा एक नरादम एक असणार आरोपी आंधवे नावाचा अटक ला पंचवीस दिवस झाला सोमनाथ सूर्यवंशीच्या हस्त काढायला त्याच्या अशोक गोरब नावाच्या त्या पोलिसांवरती तीनशे बॉम्बचा गुन्हा नाही <स> आज महिना झाला तरी न्याय मिळत नाही संघर्ष चालू आहे आणि सगळीकडे मात्र हा मुद्दा कसा दाबता येईल याच प्रयत्न या ठिकाणी केला जातो यातले प्रमुख जे उमेदवार यातले जे काही प्रमुख आरोपी आहेत त्यांना अटक होत नाही आम्हाला सांगितलं जातं त्यांचा रोल नाही राजकारणासाठी टीका सुरू आहे म्हणून मी काल सुद्धा सांगितलं की वर्ल्ड ट्रेड सेंटरचं जे काही टॉवर पाडण्यात आलं त्या टावर पाडत असताना त्या विमानामध्ये बसलेले त्यांचा तर तिथंच अंत झाला पण त्याचा मास्टर माइंड होता ओसामा बिन लादेन या संतोष देशमुखच्या

त्यांना लाज वाटायला पाहिजे लाज वाटायला पाहिजे मी काही शॉटकट याच्यात बोलणार नाही काही तो पण नाव घेणार नाही लक्ष्मण हाके लाज वाटायला पाहिजे प्रति मोर्चा लाज वाटायला पाहिजे अरे या बुलेशाहू बाबासाहेब शिवाजी महाराजांचं तुम्ही नाव घेता हो तुम्ही काल मोर्चा काढला तुम्हाला आता नैतिक अधिकारच राहिलेला नाही हे निराजस लेकर बस मुंबईला जाऊन आले त्या अमरावती गाडी घेऊन धनंजय देशमुख फिरतोय ही वैभवी हा विदेश तुम्हाला राजकारणी वाटतय हे पक्षाचे वाटतय हे राजकारण करण्यासाठी बसले एका मुलीचा बाप गेलाय तिला काय वेदना होत असतील हे तुम्ही जनता आहे तिला आधार देता म्हणून त्या जिवंत नाहीतर यांना सुसाईड केल्याशिवाय पर्याय आहे का आत्महत्या केल्याशिवाय पर्याय आहे का किती तुम्ही करणार करणारीच्या व्रत मागे त्या ठिकाणी मरण पावला तरी त्याला न्याय मिळाला नाही ला या सम्राट सूर्यवंशीची आई दहा लाख रुपयाचा चेक परत पाठवते तिला सुद्धा न्याय मिळत नाही पीडितांचा सुद्धा मरण तुम्ही न्याय देणार का का पीडितांनी म्हणून आता आम्ही शांत बसणार नाही पाचवा मोर्चा छत्तीस जिल्ह्यात तालुक्यात मोर्चे काढू पण संतोष देशमुखला न्याय दिल्याशिवाय आम्ही आता शांत बसणार नाही थांबायचा नाही हा था संघर्ष आता ना थांबणार नाही था कारण समग्र बहुजनांच्या हत्ती तो हा धोक्यात आलाय जेव्हा जेव्हा यांची सत्ता येते तेव्हा तेव्हा दलित मारला जातो मराठा मारला जातो बहुजन मारला जातो इथं अठरा पगड जातीला या ठिकाणी मारण्यात येत हे मजा बनण्याचं काम करतात आणि म्हणून आता मुद्द्यावरती आमची भूमिका एवढीच आहे की अडीच महिन्यात फास्ट ट्रॅक कोर्टाच्या माध्यमातून यांना असणार शिक्षा झाली पाहिजे ही आमची भूमिका शिक्षा झाली पाहिजे अरे संतोष देशमुख कोण होता संतोष देशमुखनी जरा वाचवलं तो बौद्ध समाजाचा होता आज मला आनंद आहे की आज आमचे भीमसैनिक दानेवा या ठिकाणी बसले आमचे अण्णा भाऊ नवजींचे लेकर बसले आमचे छत्रपती शिवाजी महाराजांचे मावळे बसले संतोष देशमुख हा मुद्दा हत्याकांडा पुरता मार्या नाही तर या महाराष्ट्रातले छत्रपती शिवाजी अस्तित्व वाचवण्याचा मुद्दा आज तयार झाला खेळून थांबणार नाही आणि म्हणून मित्रांनो मला वेळ कमी दिला जाता जाता एवढंच आव्हान करतोय पंकजाताई मुंडे मला तुमच्याकडून ही अपेक्षा नव्हती आम्हाला सांगितलंय नाव घेऊ नका पण नाव घेतल्याशिवाय आता पर्याय नाही मोर्चा काढायचा आणि नाव घ्यायचे नाही आणि जे जबाबदार त्यांचं नाव घ्यावं लागेल का नाव घ्यायचं नाही कुणाला घाबरायचं अरे आमचा माणूस त्यांनी घ्यायचा पायपाणी माणूस टाकला आणि तुम्ही आमचा नाव घ्यायचे नाही मी फक्त पंकजाताई मुंडे तुम्हाला आव्हान करतोय की हे पटलं नाही अरे जेव्हा हा धनंजय देशमुख आणि ते दोन लेकर मुंबईला देवेंद्र फडणवीस यांना भेटायला आले तर पंकजाताई मुंडे त्यांच्या सोबत सुद्धा गेल्या नाही काय पाप केलं रे काय केलं या लेकरांनी आपल्या बापाला न्याय देऊ दुमार काय पाप केलं यांनी आता मुंडे तुम्ही त्यांच्या सोबत सीएम कडे जाऊ शकला का ना उत्तर द्या अरे मला क्या शकल्या देशमुख लढतोय संतोष देशमुख कोण होता पंकजाताई संतोष देशमुख तुम्ही निवडणुकीला उभा राहिल्या होत्या तेव्हा मसाजोतच्या भूतचा भूत भूछ प्रमुख होता तुम्ही उभा तेव्हा प्रमुख होता भाजपचा ते पदाधिकारी होता आणि बावनकुळे नावाचा माणूस बेडकुळे वली दिसतो ते वाजवारे टाळ्या काढून आला माणसं मारायचे आणि हा बावनकुळे सकाळी बेस्टला काय बांधला त्याला समजलं पाहिजे म्हणतो लाडके बहिणीचा अध्यक्ष केलं कारण वाल्मीकरांचं काम चांगलं होतं हा हे बावरणपुळेच्या सकाळचा अध्यक्ष नाही अरे लहान मुलांच्या माणूय ना भाजपच्या पदाधिकाऱ्याची हत्या करणाऱ्या या सगळ्या घ्या ना हे चांगलं म्हणतात मी लाडकी बहीण योजनेचा अध्यक्ष करत आहे बावनपुळे काम करा तस बी देशाचा गृहमंत्री कोण झालेला हे सगळ्याला माहित आहे त्यांच्या विरोधात मोर्चे चालले त्यांचा राजीनामा घ्या आणि तुमच्या या टपुच्याला गृहमंत्रीच करा काय चाललंय पंकजा ताई तुम्हाला या तीन ड्रेस घ्यावा लागेल पंकजा ताई माझं आव्हान आहे हे भाऊ म्हणून आव्हान आहे की हा तुमचा कार्यकर्ता होता त्याला न्याय द्या वैभवीला न्याय द्या न्याय द्या वाईट बसून मंत्री पदासाठी जे लोक येतात त्यांच्याकडून हे फुलाला हात लावू शकतात का अरे हे लेकर फुलं नाहीत का त्यांचं आयुष्य चूर घालून टाकण्याचं काम के केलंय आणि तुम्ही मंत्रालयात बसून गुच्छ घेताय सत्कार घेताय हे चालणार नाही

अधिकाऱ्याचे हातपाय पाय फिरू असं जे करा वाढली कराड विष्णू चाटेला बोलाय त्याचे वाईट सॅम्पल मॅच होणार तीनशे दोन मध्ये अटक करा आणि त्याचा असणारा कोण जर मास्टर माइंड असेल तर त्याला सुद्धा अटक झाली पाहिजे अरे का निर्माण तुम्ही आमच्या इतर खासदार बसले आमचे काय साहेबांना माहित आहे इम्रान मेहंदी झाला होता त्याचा फक्त एक हत्या उघड झालं होत आणि जेव्हा पोलिसांनी खात्या दाखवल्या तेव्हा त्यांनी किती हत्या काढत मातीतून काढून दिले अरे एकाच खात्या दाखवल्या त्याचे काल अण्णा सांगून गेला सुरेश अण्णा की एकशे नऊ मुर्दे सापडले तुम्ही खात्या दाखवा मुर्देची मुर्दे बाहेर आल्याशिवाय राहणार पण पोलीस काय करते कळ कर। पोलीस कार्यकर्त्यांना मारते सोमना सूर्यवंशीला टाकलं मारून दीडशे लोकांना पोलिसांचं मला कळत नाही सगळे पोलीस सारखे नसतात पोलिसांना कोण काम करू देत नाही हे आम्हाला माहिती एकदा का ते सिंगम झाले फक्त त्यांनी सिंगम झालं पाहिजे ते, ते पिक्चर मारला सिंगम बघायला आम्हाला आवडतो पण पोलीस जर सिंगम झाले तर चिटिंग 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 म्हणे आकाचा आकाश सुद्धा आतमध्ये आल्याशिवाय राहणार नाही ना एवढी ताकद या महाराष्ट्र पोलिसांची एवढी ताकत या महाराष्ट्र पोलिसांची छपरी पोरं घ्यायचे चिरकुट असणाऱ्या पोरांना गुन्हेगार करायचं अरे कुणी पोचलय धनंजय मुंडे उत्तर द्या कुणी पोचलय सुधारचंद गुन्हेगार हा सुधारचंद सुदर्शन मुलेच घर जेव्हा मीडियाने दाखवलं तेव्हा कळालं की सुदर्शन मोटरसायकल घ्यायची अवकात नाही त्याच्याकडे स्कॉर्पिओ आली कुठून त्यांच्याकडे स्कॉर्पिओ येतात कुठून त्यांच्या रिंग्स निघतात कुठून काय ते बळ देऊ देऊ बळ देऊ देऊ त्यांना असणार गुन्हेगार केलं आणि आज ते आमच्या मुलावरती उठले हे चालणार

निवडणुकीमध्ये कटेंगे बटेंगे म्हणायला आणता जरा त्याच्याकडून शिकून घ्या ना बुलडोजर कसे करायला आणायचा आणि म्हणून या वार्मिक देशमुखच्या आधारावरती गृहमंत्री देवेंद्र फडणवीस बुलडोजर चालवलं पाहिजे ही सुद्धा आमची या ठिकाणी मागणी धनंजय

तर त्याला आडवा हा निळा भीम सैनिक आल्याशिवाय राहणार नाही हे शिवाय या मात्र भेटली की वाजवायची ढोलकरी वाजवा काय करतो याची नाही तुम्ही काढल्या मोर्चा आम्ही त्याचं स्वागत केलं न्यायासाठी के आम्ही स्वागत करतो पण या लेकराचा भाग मारलाय तुम्ही प्रति मोर्चा या लेकराचा भाग मारलाय तुम्ही प्रति मोर्चा कदापिव आम्ही खपून घेणार नाही आणि म्हणून संतोष देशमुखला मी श्रद्धांजली वाहतो पुलेशाहू बाबासाहेबांच्या महाराष्ट्रात हे जे चाललंय ते योग्य नाही आज माणूस की आणि मानवता जिवंत हे तुम्ही दाखवण्यासाठी या ठिकाणी उन्हात आला आपल्या सर्वांचं मी स्वागत करतो आणि विराज आणि वैभवीला या ठिकाणी बळ देऊन तुझ्या बापाला न्याय देण्यासाठी एकराने मी तुम्हाला जळून बघतोय सगळ्यात आधी मी तुमच्या घरी आलो होतो तुमच्या हातून मी रोयात गळगळ रडताना बघतोय या भावाच्या त्या पत्नीच्या या लेखनाच्या वेदना मी बघतोय आपाप वेदना असतात त्या जॅकेटला अनेक आया बहिणींना मी गळ्याला लावलेलंय आहे त्यांचे आसू आणि रक्त या जॅकेटला लागलेलं आहे दुःख माणसाला जरा दुःख समजत त्यालाच कळतं या लेकरांचं दुःख आपाट आहे मला अनेक जण म्हणता तुम्ही अनोख नाव घेऊ बोलता तमुक नाव घेऊ बोलता मी त्यांना सांगितलंय जर या चिमुरड्याच्या बापाला न्याय देता देता मरण आलं तरी चालेल बाबा साहेबांच लेकरो शांत बसणार नाही शांत बसणार आणि म्हणून याच्यात न्याय झाला पाहिजे या सगळ्यांना तीनशे दोन मध्ये अटक झाली पाहिजे फास्ट्रॅग कोर्टाच्या माध्यमात खूप फाशी झाली पाहिजे यात असणाऱ्या मागण्या घेऊन आम्ही या ठिकाणी आलो एवढं बोलतो आणि घेतो पोचेल